हे एकीकडे आव्हान जरी असलं तरी दिशा स्पष्ट आहे, ध्येय स्पष्ट आहे, मार्ग स्पष्ट आहे आणि कर्मठतेने त्याच्यावर चालायचं आहे. काल शिवजयंती होती, भाजपाईंनी आणि विरोधकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सवात सहभागी होऊन ती साजरा करण्याच्या ऐवजी ते सगळं दिलं सोडून आणि राहुल गांधींवर तुटून पडले. म्हणजे त्यांचं शिवाजी महाराजांचं प्रेम किती बेगडी आहे हे आपल्याला त्यातून दिसतं. नरेंद्र मोदीजींचे दहा ट्विट दाखवतो की जयंतीच्या दिवशी त्यांनी श्रद्धांजली शब्द वापरलेला आहे. तर हे सगळेच्या सगळे शब्द हे नरेंद्र मोदींच्याकडे वळवण्याच्या अनुषंगानं देखील मी या सर्व मंडळींची परवानगी मागतो.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसला एक नवीन चेहरा मिळाला आणि या चेहऱ्याला आता खूप आव्हान असणार आहे. काँग्रेस पक्ष तर मोठा करायचाच आहे राज्यामध्ये, मोठा आहेच ऑलरेडी, मात्र पक्ष संघटना बळकट करायची आहे आणि आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये पक्ष कशा पद्धतीने यशस्वी होईल याची देखील रणनीती आता या चेहऱ्याला आखावी लागणार आहे. हा, मी चर्चा करतो आहे नवनिर्वाचित जे आता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या पदी विराजमान झाले आहे हर्षवर्धन सपकाळ सर आपल्यासोबत आहेत. तुम्हाला letsup मराठीकडनं पहिल्यांदा खूप शुभेच्छा.
धन्यवाद, आभारी आहे.
माझा पहिला प्रश्न थेट आहे तुम्हाला, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली ठाकरेंची शिवसेना असो, यामधले सगळे आउटकम आउट म्हणजे आउटगोईंग सुरू आहे, ते सगळे सत्ताधारी पक्षासोबत जात आहेत आणि ह्याच काळामध्ये पक्षाने तुम्हाला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या म्हणजे जबाबदारी सोपवली, किती आव्हान असणार आहे?
आव्हान निश्चित आहे, मात्र सत्ता आणि विचार यातला स्पष्ट फरक जो आहे तो आपण ध्यानात घेतला पाहिजे. आणि राजकीय पक्ष जो आहे त्याची बांधणी ही विचारांवर होत असते आणि विचाराच्या अनुषंगाने विकास होतो आणि या दोन्हीच्या मध्ये विश्वास नावाच्या एक अत्यंत महत्त्वपूर्ण राजकीय मूल्य. आता या तिन्ही मूल्यांना गुंडाळून विचार, विश्वास आणि विकास या तिघांनाही सोडून आता स्वसंरक्षणाकरता, स्वहिताकरता जर कुठे काही अदलाबदल होत असतील तर ते दुर्दैवी आणि हास्यास्पद आहे. मूळतः जो संविधानाचा विचार आहे, जो काँग्रेसची फार मोठी परंपरा आहे, या परंपरेला, या विचाराला सोबत घेऊन जाण्याचं उत्तरदायित्व या प्रदेशाध्यक्ष पदाच्या माध्यमातून माझ्यावर आलेलं आहे. त्यामुळे हे एकीकडे आव्हान जरी असलं तरी दिशा स्पष्ट आहे, ध्येय स्पष्ट आहे, मार्ग स्पष्ट आहे आणि कर्मठतेने त्याच्यावर चालायचं आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी या अत्यंत स्वाभाविक, सरळ आणि सुलभरित्या होईल असा आत्मविश्वास.
खरं तर ज्या पद्धतीने प्रदेशाध्यक्ष पदाची जी माळ आहे त्यासाठी खूप नाव चर्चेत होते. त्यामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री चव्हाण होते, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचं नाव देखील, सतेज पाटील यांचं नाव देखील चर्चेत होतं आणि धडाडीच्या नेत्या ठाकूरताई देखील जास्त होती, यशोमती ठाकूरताई देखील चर्चेत होता. मात्र तुमच्या नावाला पसंती देण्याचं नेमकं कारण
तर ही सगळी अत्यंत तोलामोलाची नावं आहेत आणि चांगली पण नावं आहेत. यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने प्रदेशाध्यक्ष पदाचा कारभार हा हाकला असता, याच्यात काही दुसरं दुमत नाही. आणि यामध्ये एक माझा पण एक त्यामध्ये नावाची चर्चा आणि त्या ठिकाणी ते अंतिमही झालं, माझंही नाव होतं. आता एवढे सगळे नावं होती तर सग-, सगळ्याच्या नाव सगळे तर होऊ शकत नाही, कुणीतरी एक होणार होतं. आता त्यातलं एक हा मी झालो आणि मी होत असताना ही सर्व मंडळी माझ्या पाठीशी आहे, ही माझी जमेची बाजू आहे.
बघितलं आम्ही ते. पण आता असं बोललं जातंय की खरं तर ज्या पद्धतीने जे काँग्रेसचे अनेक दिग्गज काँग्रेसला सोडून गेले, काँग्रेसमध्ये मोठे झाले आणि दुसऱ्या पक्षात त्यांनी आता पक्षांतर केलं, याला तुमच्या निवडीमुळे आता भविष्यातले काही नेते चर्चेत आहे की जाण्याची शक्यता आहे ते भाजपसोबत किंवा शिंदे शिंदेसोबत किंवा अजित पवारांच्या पक्षासोबत, तर त्याला तुमच्या निवडीमुळे कुठेतरी रोख लागू शकतो.
रोख निश्चित लागेल किंवा कोणी दुविधात असतील तर त्यांनी ती दुविधा लवकर संपवून टाकावी आणि पक्षातच राहावं, हा माझा अनुभव तर राहणारच आहे. मात्र नेत्यांनी किंवा कोणी पक्ष सोडल्याने तो त्यांचा व्यक्तिगत भाग झाला आणि काँग्रेसकडून ताकद घ्यायची आणि दुसरीकडे चाललं जायचं हा त्यांचा व्यवहार झाला. मात्र कोण पक्ष सोडून गेला तो विचार नाही सुटत ना. काँग्रेस म्हणजे विचार आहे आणि काँग्रेसचा विचार थोडी कोणी घेऊन जातो, त्याला विचार आमचा विचार इथेच सोडून द्यावा लागतोय आणि काँग्रेसच्या विरोधात असणारा जो विचार आहे त्या विचारात त्यांना जावं लागतं. विचाराची निष्ठा आणि विचार धरून चला हा नारा माझा प्रदेशाध्यक्षाच्या निमित्तानं आहे.
काँग्रेस पक्ष म्हटलं तर सहकार असो, कारखानदार असो, सगळ्या क्षेत्रामध्ये दिग्गज लोक हे होते आणि ते काँग्रेस पक्षातून त्यांनी नेतृत्व केलं, कोणी मंत्रिपदापर्यंत गेलं, अनेक पदं भूषवली. मात्र हे जे कॅडर आहे ते आता सत्ताधारी पक्षाकडे कन्वर्ट झाले, म्हणजे त्यांनी पक्षांतर केलेलं आहे. मात्र आपल्याकडे आता चॅलेंज असणार आहे की तुम्हाला पक्ष बळकट पण करायचा आहे आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये म्हणजे जागा पण घ्यायच्या आहे, अस्तित्वाची लढाई तुमच्या पुढे आता. तर मग यालाच तुम्ही कसं, या आव्हानाला कसं पेलणार आता?
हे आव्हानाच्या ऐवजी मलाही संधी वाटते, कारण आपण जे आधी वर्णन केलेल्या सगळ्या जे मंडळी किंवा जे सर्व घटक ज्या फोर्सेस होत्या त्यांनी एक जागा काँग्रेसमधली ही रिक्त केली. ती अडवून ठेवली होती इथे असं नाही म्हणणार, मात्र तिथे रिक्त केली आणि ती जी त्यांची ते सगळं दुसऱ्या पक्षात चाललं गेलं, त्यामुळे तिथे एक ब्लॉक तयार झालेला आहे. त्यामुळे आता नवे कार्यकर्ते नव्या जोमाने नव्या उत्साहाने जोडण्याची या निमित्ताने एक संधी ही आता आज रोजी राजकीय व्हॅक्यूम आणि ही संधी ही माझ्यासमोर उप-, उपलब्ध आहे.
तुम्ही ब्लॉकचा विषय काढला, त्या मुद्द्यावर पण येतो. भाजपला आर एस एसचा कणा आहे पाठीमागे, भाजपचे अनेक विभाग आहेत, ते काँग्रेसचे देखील एकेकाळी होते. काँग्रेस सेवादल एक मोठं एक कार्यरत असलेली एक मोठी संघटना, ती आज कुठेतरी कमकुवत झाली होती. म्हणजे फक्त ध्वजारोहण असो किंवा काँग्रेसच्या कार्यक्रमात ते उपस्थित असतो. मग आता हे याकडे तुम्हाला लक्ष केंद्रित करावं लागेल असं वाटतं का तुम्हाला?
त्यांना पाठीच्या कण्याची आवश्यकता आहे, कारण त्यांचा स्वतःचा कणा नाही. काँग्रेस एक जनआंदोलन आहे आणि प्राचीन जी परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं संपूर्ण दर्शन आहे काँग्रेस पक्षात. आणि काँग्रेस पक्ष हा भारताचा डी एन ए आणि काँग्रेसचा डी एन ए काय म्हटलं तर त्यात चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे आमच्या जवळची आध्यात्मिक परंपरा ही आमच्या सोबत आहे, इथे संतांची परंपरा आमच्या सोबत आहे, परिवर्तनशील जे नेते राहिलेले आहेत त्यांची परंपरा आम्हाला आहे, महात्म्यांची परंपरा आम्हाला आहे, शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य, महात्मा गांधींचं ग्राम स्वराज्य, या सगळ्या गोष्टी आमच्या सोबत आहेत. त्यामुळे हा आमचा स्रोत आहे. आता हा स्रोत आम्ही समजून घेतला पाहिजे आणि समजून सांगितला पाहिजे. ही नेमकेपणाची उणीव आहे, ती उणीव मात्र ती दूर करावी लागेल.
पक्षातील गटबाजी गेल्या पाच वर्षात खूप पाहायला मिळाली अंतर्गत नेत्यांमध्ये, म्हणजे आपण त्याला म्हणतो समोर समोर डायरेक्ट कोणी आलंच नाही, प्रत्येक जण मागूनच सांगायचं की यांच्याऐवजी यांना प्रदेशाध्यक्ष, म्हणजे स्पष्ट बोलायचं झालं तर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले ज्यावेळेस होते त्यांच्या विरोधात एक टीम कार्यरत होती. त्याच्यानंतर त्यांना सावरून दुसऱ्याला बसवलं, परंतु पक्षाने तसं केलं नाही, कारण लोकसभेला चांगला रिझल्ट मिळाला नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली. विधानसभेला जर म्हणाल तर थोडं पक्षाला धक्काच बसलाय, म्हणजे कमी सीट आले हे पाहता, परंतु नानांच्या खुर्चीवर प्रदेशाध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसण्यासाठी अनेक लोक तयार होते. आता हे जे नाराज लोक झालेले आहेत ते हा वेगळा एक मुद्दा, म्हणजे ते एक गट कार्यरत होता पूर्वी, आता या या भविष्यकाळात नसावा याची आमची पण अपेक्षा असेल. दुसरा माझा मुद्दा असा आहे की नेते राहुल गांधी जे खासदार आहेत, आपले पक्षाचे महत्वाचे नेते, ते आणि त्यांची त्यांची खूप जवळीक आहे. भविष्यात या जवळीकीचा फायदा पक्ष संघटना वाढीसाठी होऊ शकतो असं बोललं जातं.
राहुल गांधी हे माझे नेते आहेत, पक्षाचे नेते आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन भारताच्या संपूर्ण जो संविधानाचा विचार आहे आणि जो एक आध्यात्मिक जो विचार जो आहे, जो सगळ्यांना जोडून पुढे चाला सांगतो, या सर्व विचारांची, या सर्व ताकदीचे ते चेहरा आहे.
आणि या काळामध्ये ते एकाकी झुंज देत आहेत आणि ही एकाकी झुंज देणारा, ज्यांच्याजवळ वाडवडिलांचा वारसा आहे, स्वतःच्याच वाडवडिलांचा नव्हे तर एक भारतातली जडणघडण करणाऱ्या सगळ्यांचा वारसा घेऊन ते पुढे जात असताना असा एक माणूस आज आमचा काँग्रेसचा नेता आहे, माझा नेता आहे आणि यांच्याशी असणारा जो संवाद आहे हा संवाद जर मला व्यापक करण्याचा काम जर मला करता आलं तर ते फार चांगलं होईल. त्यामुळे तो राहुल गांधी हे राहुल गांधी आहेत, ते इंदिरा गांधींचा नातू आहे, पंडित जवाहरलाल नेहरूंचा पणतू आहे, राजीव गांधींचा मुलगा आहे आणि गांधी परिवारातला आहे म्हणून लोक राहुल गांधींकडे. मला वाटतं की हा एक भाग आहे आणि त्या भागापेक्षा एक दुसरा जो भाग आहे तो खूप मोठा आहे की राहुल गांधी काय म्हणतात आहे. लोक राहुल गांधी आहेत म्हणून त्यांच्यासोबत आहे, पण राहुल गांधी काय म्हणतात आहे, त्यांचा संदेश काय, हे जेव्हा लोक ऐकणं सुरू करतील तेव्हा एक मोठं परिवर्तन दिसेल. राहुल गांधी काय म्हणतात हे लोक ऐकत नाही, फक्त राहुल गांधी आहे तेवढं बघतात. तर त्या बघण्याच्या सोबत जर ऐकणं लोकांनी सुरू केलं तर एक खूप मोठा एक बूस्ट आपल्या लोकतंत्राला, गणतंत्राला मिळेल आणि येणाऱ्या काळात हा संवाद जो आहे याच्यात कडी बनता येईल का, हा माझा कार्यकर्त्या नात्याने प्रयत्न.
तुमची निवड झाल्यानंतर तुमच्या मुलीने एक पोस्ट केली होती फेसबुकला, तुमच्या तिघांचे फोटो होते. तुमच्या कुटुंबाविषयी थोडं जाणून घ्यायला मला आवडेल, कारण की तुमचे चिरंजीव जे परदेशात शिकून शेती करताय, एक विशेष खासियत आम्हाला ऐकायला मिळाली. थोडक्यात थोडं सांगितलं, थोडंसं आम्हाला पण माहिती.
माझा मुलगा आहे ॲग्रो बिझनेस मॅनेजमेंट यामध्ये नेदरलँडच्या वेल्थ युनिव्हर्सिटीमधून गोल्ड मेडलिस्ट तो आहे, टॉपर तिथला राहिलेला आहे आणि तो त्याची पदवी पूर्ण करून तिथून आलेला आहे. माझी त्याला सूचना असते की अरे अजून शिक, कुठे नोकरी कर, मात्र त्याच्याऐवजी त्यांनी आता आमची वाडवडिलांची जी शेती आहे ती तो करतोय. वास्तविक पाहता तो शिकायला जेव्हा बाहेर चालला होता, त्याची इच्छा होती बाहेर जाण्याची, तेव्हा त्याला सांगितलं की ॲग्रिकल्चर जर शिकायचं आहे तर ते नेदरलँडमध्ये शिक्षण नाही मिळू शकत, पहिले घरची शेती कर, तू एक वर्ष घरची शेती करशील तरच तू तिकडे जायची परवानगी आहे. तेव्हा जाण्याच्याच आधी त्यांनी शेती केली आणि शेती करण्याचा करत असताना काय शिकतो माणूस, तो निसर्ग शिकतो, अर्थशास्त्र शिकतो, आपल्या वाडवडिलांची शेतं कुठे आहेत, त्याच्या जुने बंधारे काय ते शिकतो, भाऊबंदकीचे डावपेच जे आहेत ते शिकतो, बाजार जो आहे तो शिकतो आणि या सगळ्यांमध्ये जी लिगसीचा एक पार्ट तो सगळं शिकतो. आता हे शिक्षण मॅनेजमेंट, मजुरांशी कसं बोलायचं, शेजाऱ्यांशी कसं बोलायचं हे मॅनेजमेंट शिकतो. मला वाटत नाही की शेती करताना जो एम बी ए जो माणूस होतो तेवढा कोणता मोठा स्ट्रॉंग कोणती दुसरी युनिव्हर्सिटी असेल तो देणारा. त्यामुळे तो आधीपासून करत होता, जाऊन आल्यानंतरही तो करतोय. त्यासोबत घोडा झाला, काही प्राणी झाली, याची त्याला आवड आहे आणि तो निर्माण कार्यामध्ये आहे. त्यामुळे तो कोणता उद्योगधंदा पुढे काय करेल नाही करेल तो त्याचा निर्णय राहील. मात्र एक मस्त स्वच्छंदी एक जीवन तरुण आहे, ऐन तेवीसीचा उमदा तरुण आहे, त्यामुळे अशा ह्याच्यात तो त्याच्या आनंदात तो जगतोय.
खूप छान वाटलं तुम्ही, कारण की तुम्ही कौटुंबिक काही महत्त्वाच्या गोष्टी आम्हाला शेअर केल्या. घोडा तुम्ही उल्लेख केला घोड्याचा, तर तुमची नियुक्ती झाल्यानंतर घोड्यावरती तुम्ही रेस म्हणजे घोड्यावर बसून तुमचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला. आता तुम्ही आता लंबे रेस के घोडे असं म्हणलं काय हरकत नाही. त्यामुळे आता तुम्ही ज्यावेळेस प्रवास करणार आहात, पक्षवाढीसाठी करणार, पक्षातील असो विरोधक असो, सत्ताधाऱ्यांचं लक्ष तुमच्याकडे बारीक असणार आहे. मात्र काल एक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती, त्या काळामध्ये एक ट्विट झालं राहुल गांधींकडनं किंवा त्यांच्या टीमकडनं झालं, त्यावर खूप सरकारने म्हणजे काल तुटून पडले अक्षरशः. या सोशल मीडिया आणि नवीन जी तंत्रज्ञान आलं आहे त्याचा वापर हा सत्ताधारी म्हणजे सत्ताधारी करताय, पक्ष करताय. काँग्रेस कुठं कमी पडतोय यासाठी? केंद्रातलं काँग्रेस करतंय मान्य, पण राज्यातील या गोष्टीकडे कमी पडतंय का? याकडे तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे?
नाही, लक्ष जरूर देऊ. आणि या बाबतीत काय की हे लक्ष जितकं दिलं तितकं कमी आहे, हा असा विषय. मूळ विषय आहे की शहाणपण हे वृद्धिंगत व्हावं. राहुल गांधींनी हिंदी भाषेमध्ये ट्विट केलं आणि हिंदी भाषेमध्ये हिंदी भाषेमध्ये तो आहे तो हिंदी भाषेमध्ये श्रद्धांजली या शब्दाचा जो अर्थ आहे तो हिंदी भाषेमध्ये लागू पडतो, मराठीमध्ये तो थोडा आपल्याला रुजत नाही. बरोबर आहे, त्याचा आपण भावनिक दृष्टिकोनातून त्याला वेगळं बघतो. इंग्रजीमध्ये हंबल ट्रिब्यूट शब्द येतो तर तो योग्य स्वरूपाचा आहे, त्यात काही कुठे गैर नाही. आणि एवढंच नाही, आणि काल शिवजयंती होती, भाजपाईंनी आणि विरोधकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सवात सहभागी होऊन ती साजरा करण्याच्या ऐवजी ते सगळं दिलं सोडून आणि राहुल गांधींवर तुटून पडले. म्हणजे त्यांचं शिवाजी महाराजांचं प्रेम किती बेगडी आहे हे आपल्याला त्यातून दिसतं. आणि त्या सगळ्यांनी जे वापरलेले जे शब्द आहेत हे शब्द मी त्यांना आरशा स्वरूपात दाखवतो आणि नरेंद्र मोदीजींचे दहा ट्विट दाखवतो की जयंतीच्या दिवशी त्यांनी श्रद्धांजली शब्द वापरलेला आहे. तर हे सगळेच्या सगळे शब्द हे नरेंद्र मोदींच्याकडे वळवण्याच्या अनुषंगानं देखील मी या सर्व मंडळींची परवानगी मागतो की जे हे सगळे आपण जी काल वाहिलेली ज्या लाखोली आहे ही राहुल गांधींकडे नाही तर अशा दहा ट्विट नरेंद्र मोदींची असल्यामुळे ही त्यांच्यावरच सगळी आपसूक लागू होते. हा व्याकरणातली एखादी चूक म्हणा किंवा एखाद्या खटकणारी गोष्ट म्हणा ती न तपासता ही अशा पद्धतीने ती उथळ स्वरूपामध्ये ती व्यक्त करणे हे अशोभनीय आहे. म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांच्या जयंतीलाही तुम्ही राजकीय संधी समजता, ती तर राहुल गांधींची चूक नाही हे यथावकाश सिद्ध झालं. मात्र तुम्हाला शिवाजी महाराजांशी काही घेणं देणं नाही, तुम्हाला राहुल गांधीच्या विरोधात गरळ ओकण्यामध्ये स्वारस्य आहे हेही या निमित्ताने सिद्ध झालं. हे असं करणं हे पूर्णतः चुकीचं आहे. हे अशा गोष्टींचं राजकारण करणं हे चूक आहे. हे बुमरँग झालेलं आहे, हे त्यांच्यावर बॅकफायर झालेलं आहे. याच्यातून तरी त्यांना शहाणपणा येईल अशी मी आशा करतो.
राज्यातलं राजकारण कसं चाललंय, कसं पाहता? राज्यातलं तिन्ही राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, तिघांचे चेहरे वेगवेगळे दिसायले. निर्णय घेताना काय सावळा गोंधळ केला असा म्हणजे विरोधकांकडनंच आरोप केला जातो. मात्र धनंजय मुंडेंचं राजीनाम्यावरनं देखील वातावरण तापलेलं, कसं पाहता राज्यातलं राजकारण?
आपल्या एका प्रश्नात दोन प्रश्न दोन प्रश्न आहेत. एक तर ते थ्री डी पिक्चर येतो, तसं आता हा थ्री डी पिक्चर सुरू आहे. म्हणजे आता कोणता मुख्यमंत्री खरा, म्हणजे ते उपमुख्यमंत्री ते उप फारच सायलेंट करून टाकलेले, कंसातच ते आहे. त्यामुळे आता हे तीन बिघाडा काम बिघाडा असे सरकार आहे आणि हे आपला आपला अहंकार, सत्ता ती जी उर्मी गुर्मी आहे हे घेऊन बसलेले आहेत. त्यामुळे हा पोकळ स्वरूपात याची पोकळी जी आहे ही सगळी स्पष्ट स्वरूपात दिसती आहे. आणि तुम्ही विचार बाजूला ठेवून केवळ सत्ता हे जर मूल्य घेऊन चालले तर तिथे अहंकार काय काय करतो याचं दर्शन रोज आपल्याला होत आहे. आणि ही करमणूक आपल्याला आता पाच वर्ष बघावी लागणार आहे. पण पाच वर्ष मी त्यांना मिळालेला मॅन्डेट क्लिअर असल्यामुळे पाच वर्ष म्हणतो. की इक्वेशनही त्या स्वरूपाचे, पण याच्या मधातच काही ना काही आता एक मोठा अपघात हा झाल्याशिवाय राहणार नाही.
त्याच प्रश्नावर होतो. मला असं म्हणायचं की काही अंदाज अशी बांधताय की या गोंधळामुळे, अशा परिस्थितीमुळे राज्यामध्ये सर्वात मोठा भूकंप होऊ शकतो, अशा प्रकारचं शक्यता वाटते का तुमच्या राजकीय करिअरच्या अनुभवावर?
मी आधीच सांगितलं की काही मोठा मॅन्डेट त्यांना क्लिअर आहे, दोनशे अडोतीस सांगतात आहेत. आणि आता ते असूनही एवढं जर स्ट्रॉंग आहे तर अत्यंत स्मूथली सगळं चालायला पाहिजे होतं. पण मूळ विषय आहे की पीए कोण ठेवायचे, मुख्यमंत्र्यांनी पीए त्यांच्या सोयीचा द्यायचा नाही म्हणून निर्माण झालेला जो खळखळाट आहे हा काही थांबता थांबेना. एकनाथ शिंदे साहेब हे माजी उपमुख्यमंत्री, माजी मुख्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत, हेच त्यांच्या ध्यानात यायला, त्यांच्या आणि त्यांच्या पक्षाच्या ध्यानात यायला हे तयार नाही. तर दुसरीकडे दुसरे राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री महोदयांच्याच हातात सगळी तिजोरीच्या ताब्या चाव्या ही त्यांचा हा आहे. तर हा सगळा आता त्यांना त्यांना सरकार त्यांना चालवायचं आहे. पण मी पण या महाराष्ट्रातला एक नागरिक आहे आणि महाराष्ट्राचा नागरिक असल्यामुळे हे माझे पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या त्या प्रतिनिधी या नात्याने, त्यामुळे यांनी त्या काही भानगडी असतील नसतील त्या सगळ्या निपटाराव्यात, हे दिसायला बरं नाही. हे मात्र या निमित्ताने माझा महाराष्ट्र आणि माझे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असल्यामुळे मला सांगावं वाटतं.
माझा मूळ प्रश्नाला तुम्ही थोडं बाजूला केलं. माझं म्हणणं असं आहे की सरकार कॉलॅप्स होऊ शकता का यांच्याच कारणामुळे येत्या काळात?
मी आपल्या प्रश्नाच्या आधीच सांगितलं की अपघात झालेला आपल्याला बघायला मिळेल, हे मी आधीच आपल्याला मी बोललो आणि ते तुमचा जो प्रश्न आहे तो बरोबर आहे. कारण हे जे चाललंय हे कुठे ना कुठे टक्कर होण्याच्या दिशेने हा वेग आणि दिशा आहे ही तीच आहे.
मराठा आणि ओबीसी हे जो वादंग आहे तो गेल्या पाच वर्षापासून राज्यात पाहायला मिळतोय आणि त्यामुळे खरं तर ज्या पद्धतीने आता काँग्रेस पक्ष किंवा तुम्ही महाविकास आघाडी समजूया आपण, तर काँग्रेस पक्षाला देखील या दोन मराठा समाज पण सांभाळायचा आहे आणि ओबीसी समाज पण सांभाळायचा आहे. किती तारावरची कसरत तुमच्यासाठी असणार आहे?
तारेवरची कसरतच नाही आहे ही. आपण समजून घेतला पाहिजे की महाराष्ट्राने आपल्याला संतांचा महाराष्ट्र हा आपण शब्द वापरतो, ती आपली भावना आहे. पुरोगामी महाराष्ट्र नावाचं बिरुद आपण मिरवतो, ती आपली ओळख आहे. शिवाजी महाराज आपली अस्मिता आहे. बाबासाहेब आंबेडकर हे याच महाराष्ट्रातील आहे. महात्मा ज्योतिबा फुले आपलेच महाराष्ट्रातील आहे. शाहू महाराज आपल्याच येथील आहे. गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, किती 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 नावं घ्यायची. या सर्वांना आपण जेव्हा अभिवादन करतो, वंदन करतो, तेव्हा त्यांनी दिलेल्या शिकवणीनुसार चालावं ही एक माफक अपेक्षा आहे. आणि आता तुझं माझं तुझं माझं करण्याचं जे कारण आहे ते कारण असं आहे की इंग्रज चालले गेले, मात्र इंग्रज आणि भाजप यांचा चोली दामन का साथ था उनका. तर इंग्रजांनी जाता जाता डिवाइड अँड रूल नावाचं जे हत्यार आहे ते यांच्याजवळ देऊन गेलेले आहेत आणि यांनी हे महाराष्ट्रभर हा डिवाइड अँड रूलचा हा जो खेळ चाललाय त्यातून चित्र हे आपल्या समोर निर्माण झालंय. मात्र आपण या लोकां या सगळ्या महामानवाचं आणि संतांचं जेव्हा नाव घेऊ तेव्हा आपसूक आपल्याला सगळ्यांना एकत्रित स्वरूपामध्ये शांततेने, सभ्यतेने, विविधता में एकता ही भारत की विशेष आहे या मूल्यावर विश्वास ठेवून आपल्याला पुढे जाता येईल. आता प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा वेगवेगळा संत करून चालणार नाही, ते सर्व संत महामानव हे आपल्या सर्वांची आहे, हा विचार घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल.
शेवटचा प्रश्न घेतो आणि मी संपवतो, कारण तो महत्वाचा प्रश्न आहे. आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणूक होणार आहे, त्यात महत्वाची मुंबई महापालिका असेल, पुणे या होणार आहे. तर ठाकरे शिवसेनेकडनं वारंवार बोललं जातंय की आम्ही स्वबळाचा नारा देणार, तर काँग्रेस देखील भविष्यात येणाऱ्या त्या निवडणुकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवू शकतो का?
मुळात या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील हाच एक मोठा एक प्रश्न आहे आणि हा प्रश्न जो आहे याचं उत्तर कोर्टात नाही, तर या प्रश्नाचं जे समाधान आहे, ज्याचं उत्तर जे आहे, याचं उत्तर आहे भाजपच्या आयडिओलॉजीमध्ये, त्यांच्या विचारात. आणि त्यांना या निवडणुका होऊ द्यायच्या नाहीत. महाराष्ट्रामध्ये महापौर होते, नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, पंचायत समिती सभापती होते, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, हे लोक विसरले आता. आणि आता यांना माहितीच नाही आता की अशी काही यंत्रणा ही आपली होती. स्थानिक त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर घटना दुरुस्तीनंतर सत्ता विकेंद्रीकरणाचं सूत्र आलं आणि चार हजार दोनशे पन्नास देशभरातले आमदार आणि साडेसातशे खासदार हे पाच हजार लोकच लोकप्रतिनिधी नाही तरी नव्याने खूप मोठ्या संख्येने एक करोड नवीन लोकप्रतिनिधी त्यामध्ये भर घातली आणि ग्रामसभाही दिली. याचा सगळ्याचा हेतू होता की सत्ता ही विकेंद्रित करायची, ती राज्याच्या राजधानीत आणि देशाच्या राजधानीत अडकून बसता कामा नये, म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती झाली. मात्र भारतीय जनता पार्टीने या बरोबर नियोजन त्यांचं करून या सगळ्या निवडणुका तीन वर्षापासून होऊ दिल्या नाही. पुढेही ते कधी होऊ देतील हे काही सांगता येत नाही. आणि याचा हेतू काय, तर सगळी सत्ता स्वतःकडे ठेवायची. देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री महोदयांना महाराष्ट्राची सगळी सत्ता स्वतःच्या हातात पाहिजे आणि दिल्लीमधली सत्ता जी आहे ती गृहमंत्री आणि प्रधानमंत्रींना त्यांच्या हातात पाहिजे. त्यामुळे आम्ही आता काय करू, आमच्या आघाड्या कशा होतील, महाविकास आघाडी काय, हा प्रश्न जो आहे हा प्रश्न म्हणजे मूळ मुद्द्यापासून कुठेतरी भरकटून नेण्याकरता हा फक्त विचारला जातोय. म्हणजे आम्हाला याच्यात गुंतवून ठेवायचं आणि निवडणुकाच होऊ द्यायच्या नाही. अरे पहिले निवडणुका लावा, महाविकास आघाडी त्या दृष्टिकोनातून काय कसं असेल नसेल आम्ही आमची चर्चा करून भूमिका धोरण ठरवू. मात्र मूळ या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्यात याकरता आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.
निश्चितच येणाऱ्या काळामध्ये नवीन प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांपुढे खूप आव्हानं असणार आहे आणि ते त्यांना ते पेलवणार, या कशा प्रकारे पेलवणार याविषयी तुम्ही सविस्तर letsup सोबत संवाद साधताय. Prashant Godse, letsup Marathi, Mumbai.